नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. थंडी चालू झालेली आहे आणि सगळीकडे खोकल्याचा सीझन आहे. सगळीकडे घसा खवखवणे आणि खोकणे हे दोनच कार्यक्रम आता सगळीकडे चालू आहेत. ताप फारसा नाही आहे, पण खोकला आणि सर्दी हा प्रकार आत्ता आहे. आपण त्याला व्हायरल इन्फेक्शन म्हणतो. त्या व्हायरसला कुठलाही तुम्ही नाव देऊ शकता, पण दरवेळेला जसं जानेवारीमध्ये धूळ वारं पण असतं. आत्ता तर तुम्हाला माहिती आहे की बाहेर आत्ता आभाळ आहे, म्हणजे मळब आहे, ढगाळ आहे सगळं वातावरण. धड थंडी नाही, धड उष्णता नाही. परवा तर रात्री एवढा धो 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 पाऊस पडला. तर अशा ह्या सगळ्या हवामानामुळे आपल्या शरीराला जरा त्रास होतो या सगळ्याचा. आणि काहीतरी आपण चुकून काहीतरी खाल्लं प्यायलेलं असतं, <clears throat> एखाद्या कार्यक्रमाला गेलेलो असतो किंवा आईस्क्रीम खाल्लेलं असतं किंवा घरामध्ये सुद्धा काही वेळेला एखादी चटणी आपण घेतो, कारळ्याची चटणी असते, लसणाची चटणी असते, त्यावर आपण थोडंसं दही घालून घेतो, काही वेळेला कढी पितो. आणि मग नक्कीच ह्या हवेला म्हणजे थंडीच्या हवेला जेव्हा आता पोल्युशन आहे, धूळ आहे, धूर आहे बाहेर सगळीकडे <coughs> धुकं पडतंय, तर अशा वेळेला तुम्हाला काय होतं तर खोकला होतो. तर गेल्या आठवडाभर हे माझं प्रकरण चालू आहे खोकल्याचं, तुम्हालासुद्धा माहिती आहे. तर हा खोकला कशामुळे झाला तर हा मला धुरामुळे झालेला आहे. ते मी होमाला बसले होते आणि त्याचप्रमाणे टू व्हीलरवर जायचं, विनाकारणच मी टू व्हीलरवर गेले असं मला वाटलं. पण तेव्हा पेट्रोलचा एक प्रॉब्लेम होता ना की 4 दिवस पेट्रोल मिळणार नाही, पेट्रोल मिळणार नाही अशी खावा झाली. आणि मग त्यामुळे मी टू व्हीलरवर जायला लागले की चला उगाच फोर व्हीलरमध्ये पेट्रोल कशाला वाया घालवा. आणि त्यामुळे ते सकाळी 8:30 वाजता इथे वारं लागायचं आणि हे असं बांधायला काय मला लक्षात आलं नाही म्हणा, बांधलं नाही मी, फक्त कानाला बांधलं, पण असं बांधतात ना ते बांधलं नाही मी, ते चुकलं माझं. आणि मग त्या ठिकाणी धूर भयंकर, नदीवरची हवा, गार हवा, अशा सगळ्यामुळे हा थोडासा खोकला झाला. मग ह्या खोकल्यासाठी मी काय केलं तर मी ह्या खोकल्यासाठी कुठलंही औषध घेतलं नाही. सुरुवातीला जरा घसा खवखवला, कानामध्ये सुद्धा जरा खाजलं, नाकातनं पाणी आलं, डोळ्यातनं पाणी आलं, ताप काही मात्र मला आलेला नाही. तर मी अशा वेळेला काय केलं, कुठलंही मी औषध घेतलं नाही. मग घरामध्ये तुम्ही मी काही काढा वगैरे घेतला का, तर मी तसं काही केलं नाही. <clears throat> काय करावं आणि काय करू नये या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मी घरामधले मी जे थंड पाणी पितो, म्हणजे साधं पाणी पित होते ते बंद केलं. थोडंसं कोमट करूनच पाणी प्यायचं असं मी ठरवलं आणि कोमट करूनच पाणी प्यायला लागले. दही टोटली अवॉइड केलं, कढी, ताक या गोष्टी पूर्ण अवॉइड केल्या. मला केळं खायची आवड आहे, पण ती मी केळं खातच राहिले आणि मला त्याचा काही त्रास झाला नाही, हे मला मुद्दाम तुम्हाला सांगायचं आहे. तर <clears throat> नॉर्मल जेवण जे काय, पण त्यातलं तिखट जो पदार्थ होते ते मी मुद्दाम टाळले की त्याच्यामुळे आपल्या घशालाही त्रास होतो, कानालाही त्रास होतो आणि म्हणून तिखट पदार्थ टाळले. पण तुम्हाला मी एक सांगते की जेव्हा तुम्हाला खूप जास्त अशी सर्दी होते किंवा घशाला त्रास होतो तर अशा वेळेला थोडीशी मिरची खा. मिरची खाल्ल्यामुळे तुमचा कमी होतं बरं का हे सगळं. म्हणजे मी तेच केलं, एवढी मिरची खाल्ली मी केली म्हणून तुम्ही खावं असं माझं म्हणणं नाही आहे, पण मी तो प्रयोग करून बघितला कारण की मला माहीत होतं की त्याच्यात विटॅमिन सी खूप जास्त आहे आणि म्हणून मी हा प्रकार केला. म्हणजे थोडासा खरडा खाल्ला मिरचीचा आणि मला ते छान वाटलं, मला काही त्रास झाला नाही. आणखीन काय गोष्टी मी केल्या तर मी तुम्हाला सांगते की <clears throat> हे जे आहे अर्थात ह्या लोणच्याच्या बरणी आहेत आणि त्याच्यामध्ये हे मी असं याच्यात काय केलेलं आहे, ही पावडर कसली आहे तर तुम्हाला माहिती आहे ना की हे वेलदोडे आहेत. वेलदोडे म्हणजे वेलची. ही जी वेलची आहे तर ह्या वेलचीची आपण कधी पण सालं काढून ठेवतो आणि मग मी वेलचीची पावडर करताना काय करते, आतल्या दाण्यांचीच फक्त पावडर करते, मी वेलचीची वरचे जे सालं असते ती काढून ठेवते. तर अशी एवढी सालं माझी जमा झाली होती, मग ती ही सालं आणि त्याच्यामध्ये मी चांगले 2 चमचे मोठे भरून दालचिनी घातली आणि 10-12 चांगल्या लवंगा, असं हे सर्व मी एकत्र केलं मिक्स. आणि त्याच्यात माझ्याकडे एवढेसे मिरे होते ते पण टाकून दिले आणि हे सगळं मी एकत्र केलं, मिक्सरमधनं काढलं. आणि सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा आपण चहा कॉफी घेत असतो तेव्हा चहा कॉफी तयार करतानाच, म्हणजे नंतर उकळल्यावर नव्हे, तयार करतानाच त्याच्यामध्ये थोडंसं थोडंसं टाकायचं, त्याचा फ्लेवरही खूप छान येतो आणि मला खोकल्याची ढास कमी व्हायला याचा खूप जास्त उपयोग झाला. आणि एक गोष्ट की आपण म्हणतो की ही लवंग उष्ण आहे त्यामुळे खोकल्याची ढास लागली तर लवंग तोंडात धरा, लवंग तोंडात धरा असं आपण म्हणत असतो. पण लवंग तोंडात धरल्यामुळे त्याचा जो हे जे बारीक बारीक कण असतात हे इथे घशाला लागतात आणि मग तुम्हाला आणि जास्त ढास लागते. त्यामुळे मला लवंग मला स्वतःला चालत नाही म्हणून मी लवंग खात नाही आणि यासाठी मी याच्यातून अशी पावडर करून आणि ती उकळून, म्हणजे अशी ही पावडर केली आणि मग ती उकळून मग ती तशा पद्धतीने पोटात माझ्या लवंग जाती आता. तर ही अशी लवंग तोंडात धरणे हे मी कधीही तुम्हाला सांगणार नाही, कारण की ह्यानी ढास वाढते. पण मग काय तोंडात तर काहीतरी धरायला पाहिजे, तर मग अशा वेळेला <clears throat> ही आहे वेलची, वेलदोडा. तर हा वेलदोडा जो आहे तो सकाळी अर्धा वेलदोडा ह्याच्यातला आणि संध्याकाळी अर्धा वेलदोडा, याचं साल काढून टाकायचं. जेवणानंतर साधारणतः अर्धा अर्धा वेलदोडा तोंडामध्ये धरायचा, बराच वेळ तो तोंडामध्ये धरायचा. त्याचा फ्लेवर जो असतो किंवा त्याचा जो वास असतो त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला खूप छान वाटतं. आपला नाक गच्च जे झालेलं असतं किंवा श्वास घ्यायला जे त्रास झालेला असतो तो सुद्धा ह्यानं कमी होतो बरं का. म्हणजे आपण ज्याला म्हणतो असं होतं ते सुद्धा ह्यानं कमी होतं. त्यामुळे ते तोंडात धरायचं आणि मग हळूहळू हळू आपण दाताखाली ते बारीक त्याचं चूर्ण करतो. बराच 15-20 मिनटं अर्धा तास असं तो अर्धाच वेलदोडा मी तुम्हाला काय हे दोन्ही वेळेला जेवणानंतर असं मी हा प्रयोग मी केला आणि तो तुम्हाला सांगते खोकला कमी होण्यासाठी. मी पूर्ण वेलदोडा तुम्हाला का सांगत नाही, कारण की पूर्ण वेलदोडा जेव्हा तुम्ही खाता त्यावेळेला तुम्हाला सारखं सारखं बाथरूमला जावं लागतं आणि मग सारखं सारखं बाथरूमला जायला लागलं की मग नंतर तुम्हाला तहान लागायला लागते, पाणी प्यायला लागतं तुम्ही सारखं. मुळात तुम्हाला खोकला सर्दी जेव्हा असतो त्यावेळेला डिहायड्रेशन हे होतंच, एकतर कफामुळे किंवा तुमची शरीराच्या आतली जी असते ती <clears throat> immunity power का तुमची बूस्ट करायची असते किंवा आपली इम्युनिटी पॉवर तुमची काम करत असते, व्याधी प्रतिकारक क्षमता, यासाठी तुम्हाला जास्त पाण्याची गरज असते. तर यासाठी तुम्हाला शरीरात डिहायड्रेशन होऊन चालत नाही, तर म्हणून जास्त तुम्हाला बाथरूमला होऊन चालणार नाही. जास्त तुम्ही तेव्हा पाणी पण पिऊ शकत नाही. जास्त पाणी प्यायलं तर आपल्याला असं वाटतं की खोकल्याची ढास जास्त लागेल. कोमट कोमट पाणी तरी तुम्ही किती वेळा पिणार ना, तर त्यामुळे पाणी कमी पिऊनसुद्धा चालेल, परंतु तुमची खोकल्याची ढास थांबेल यासाठी अर्धा अर्धा वेलदोडाच तोंडामध्ये धरायचा. आणि एक महत्त्वाची गोष्ट, मी यावेळेला कुठलंही मला औषध घ्यावं लागलं नाही, घेतलं नाही. तुम्हाला दूध हळद चालत असेल तर तुम्ही दूध हळद घेऊ शकता. अगदी तुम्ही आयुर्वेदिक म्हणाल तर सीतोपलादी चूर्ण घेऊ शकता, परंतु ज्यांना शुगर असेल त्यांना कदाचित चालणार नाही, कारण त्याच्यात साखर जास्त असते. आणि जेव्हा तुम्हाला खोकला सर्दी असं होतं तेव्हा तुम्हाला खूप जास्त एनर्जी तर शरीराला हवी असते त्या रोगाशी झगडण्यासाठी, प्रतिकार करण्यासाठी. पण तुम्ही त्यावेळेला साखर अजिबात खाऊ नका. कुठल्याही प्रकारे साखर तुमच्या शरीरात जाता कामा नये. मग गोड तर तुम्हाला हवं आहे पण साखर नको. तर अशा वेळेला तुम्ही फ्रूट्स, तुम्हाला जी काही फ्रूट्स आवडतील, म्हणजे पपई आहे, ॲपल आहे, म्हणजे सफरचंद आहे, किंवा ती मोठी मोठी बोरं येतात ती आहे, की त्याच्यामध्ये जास्त पाण्याचा अंश पण खूप जास्त आहे, गोड पण आहे, विटॅमिन सी पण त्याच्यामध्ये भरपूर आहे. तर आणि केळं, अशी भरपूर ज्यामध्ये पाणी आहे अशा पद्धतीची फळं तुम्ही खाऊ शकता.
आत्ता माल्टा आणि संत्र ही दोन्हीसुद्धा खूप जास्तच येत आहेत बाजारामध्ये, ती जास्त खायला जाऊ नका, कारण की आंबट आहे ते. जरी व्हिटॅमिन सी आहे तरी ते आंबट आहे, त्यामुळे खोकल्याची ढास त्यानं वाढायची शक्यता आहे. तर आणि दुसरी गोष्ट आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला सकाळी जेव्हा तुम्ही आंघोळ करून जाता त्यावेळेला <clears throat> कसं होतं की समजा तुम्हाला खोकला आहे तर दुपारनंतर म्हणजे साधारणतः 12 नंतर तुम्ही जर का आंघोळ केलीत तर खोकला कमी होण्यासाठी जास्त तुम्हाला आराम मिळतो. लहान मुलांना जेव्हा खोकला येतो तेव्हा शाळेला जाताना त्यांना आंघोळ घालण्याऐवजी शाळेतनं आल्यावरती त्यांना आंघोळ घाला गरम गरम पाण्याने, म्हणजे त्यांचा खोकला कमी व्हायला याचाही खूप जास्त उपयोग होतो. समजा ताप असेल ना तर अशा वेळेलासुद्धा आपण त्यावेळेला नुसतं स्पंजिंग करतो, अशा वेळेला गरम गरम पाण्याने खूप छान आंघोळ करायची, म्हणजे सहन होईल अशा ह्याने, म्हणजे त्यामुळे जे काही अंग वगैरे आपलं दुखत असतं ते सुद्धा कमी होतं. घाम जो आलेला असतो, खोकला, सर्दी, ताप आलेला असतो त्यावेळेला खूप जास्त तुम्हाला घामसुद्धा आलेला असतो, त्यामुळे अस्वच्छ वाटत असतं आणि अस्वच्छ वाटत असतं, त्याचप्रमाणे घामामध्ये इतर जंतू संसर्ग होण्याची सुद्धा शक्यता असते. आणि आपण बऱ्याच वेळेला काय करतो की आंघोळ केल्यावरच कपडे सगळे बदलतो, तर यासाठी कंपल्सरी ताप जरी आलेला असेल तरीसुद्धा छान आंघोळ करायची गरम पाण्याने, सहन होईल अशा, आणि त्यामुळे तुमचा ताप, सर्दी, खोकला सर्वच कमी होण्यासाठी याची मदत होते. पण सकाळच्या वेळेला करू नका, ज्यावेळेला उन्हं येतात बाहेर अशा वेळेला तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करा. आणि खोकला जेव्हा तुम्हाला खूप जास्त समजा असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आज आपण आंघोळ नको करूया, तर ज्या वेळेला तुम्हाला आतून वाटतं की आज आंघोळ नको करायला, त्या दिवशी तुम्ही आंघोळीची गोळी घ्यायला काहीही हरकत नाही. धन्यवाद.